आता आवाज येत असेल, आवाज येतोय का आता सगळ्यांना, प्रत्येकाला? येस येस करण, हर्षद, नीट बघा, इकडे बघा, पुढे बघा. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा पहिला युरोपीय देश कोणता आहे? अमेरिकेचा असेल किंवा तत्सम आणखीनही घटकांचा आपण उल्लेख करत असतो. आवाज येतोय आता सगळ्यांना? हा, जर डबल आवाज येत असेल तर एकदा एक्झिट करून रिजॉईन करा. स्नेहल, तो आपण प्रश्न मागच्या वेळेस घेतलेला होता. नीट बघा, खो खो स्पर्धेत तन्वी भोसले रा-, राणी लक्ष्मीबाई पुरस्कार हिला धाराशिव देण्यात आलेला आहे. स्नेहल, नीट बघा, प्रॉपर पद्धतीने बारकाईने आपण कव्हर करतोय, नीट लक्षात येतं. आणि याच्यासोबत मी तुम्हाला महाराष्ट्रातील संस्थाही तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. जाऊया पुढे आता. ऍक्च्युली पॉइंटर पॉइंटर चालायला जरा थोडंसं इश्यू आहे. मी उत्तर तर सांगेल आणि काही तुमच्या गोष्टी डिस्कस करून घेईल तुमच्याकडून. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा देश हंगेरी आहे, युरोपियन देश. आता युरोपियन संघाशी related European Union, African Union, मी काही महत्वाचे मुद्दे सांगतो विद्यार्थ्यांनो, तर कृपा करून काळजीपूर्वक नीट बघत चला, नोट डाऊन करून घेत चला. आता मला सांगा, तुम्ही युरोपियन युनियन आणि नाटो या संदर्भातला भाग बघितला असेल सगळ्यांनी, बरोबर? नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनचा भाग तुम्ही बघितला असेल, त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे, काही महत्वाचे, आता मार्कर चालायला जरा थोडासा इश्यू होतोय तरी तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तुम्ही म्हणता ना डीएमईआर परीक्षेला काय महत्वाचं येणार आहे, तर डीएमईआर परीक्षेला मी तुम्हाला जे मुद्दे सांगतोय चालू घडामोडीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, मगाशी आपण दुपारी दुपारच्या क्लासमध्ये सुद्धा आपण तोच उल्लेख केला होता की डीएमईआर परीक्षेला नेमकं काय येतं महत्वाचं, काय महत्वाचा मुद्दा आहे, असा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर नीट नोट डाऊन करून घ्या वाटलंस. आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहे ब्रुसेल्स, आता मला इथं लिहायला जरा थोडीशी अडचण येते, ते चालत नाही त्याच्यावरती, ब्रुसेल्स बरोबर. त्यानंतर तुमचं वॉशिंग्टन डीसी, जिनेव्हा, स्वित्झर्लंड, तर या ठिकाणी कोणकोणते मुख्यालय आहे, त्या मुख्यालयांचे हेडक्वार्टर कोण आहे, त्याच्या ऑर्गन ऑर्गन संस्था, त्या तुम्हाला महत्वाचं माहिती असायला पाहिजे. आणि युरोपियन युनियन आणि NATO, North Atlantic Treaty Organization याच्यामध्ये किती देश समाविष्ट आहे, जसं आपण आशियामध्ये सार्क, बिमस्टेक यांचाही उल्लेख करत असतो, त्या पद्धतीने तुम्हाला ते माहिती असायला पाहिजे आणि म्हणून ते मुद्दे नीट लक्षात घ्या. लक्षात आलं? लेटेस्टमध्ये मी तुम्हाला प्रश्न टाकलेले, दोन देशांचे राष्ट्रपती पण मी टाकलेले आहेत तिथं. चला पुढे जाऊया. काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न, आता इथं तो प्रश्न आलेला आहे, ठीक आहे, तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. आता राज्यांच्या स्कीम तुम्हाला महत्वाच्या आहे. मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली आहे, नोट डाऊन करायचंय. तुम्ही मला सर्वजण म्हणतात तर राज्यांच्या योजना एकदा वर्कआउट करून घ्या, राज्यांच्या योजना सर्वांनी बघा, अशा वेळेस येतात प्रश्न. मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना, केरळचा पण पुढे एक प्रश्न आहे, उत्तर फोडायचं काम करत नाही पण नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? सिक्कीम, राजस्थान, आसाम, गोवा. आसाम ते मुख्यमंत्री आणि सीएम ते पण महत्वाचे असतात. आता आपण हजार प्रश्नांची परिपूर्ण म्हणजे तुम्हाला पाचशे प्रॉमिस केलेले आहे, पण हजार आपण जसे ओढता येईल तसे ओढूया. पुढे काय म्हटलेलं आहे, सी सी आय दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? Confederation of Indian industry. तसंच फिक्की पण नीट लक्षात घ्या, हा मी कमेंट बॉक्समध्ये हवं तर टाकतो फिक्की. आता मला इथं लिहिता नाही येते, पण त्या संस्थेचं मुख्य मुख्यालय कुठं आहे, फिक्की या संस्थेचं मी कमेंट बॉक्समध्ये उल्लेख केलेला आहे तसा, तर याचं नाव उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महत्वाचा महत्वाचा भाग आपण, येस जय अगदी परफेक्ट उल्लेख करताय, बरेच जण बारकाईने मुद्दा उल्लेख करताय, त्याचं नाव नीट लक्षात घेऊन ठेवा. राजू मेमानी. मला वाटेल की ही संस्था काय महत्वाची आहे, तर एक प्रेशर ग्रुप आपल्या औद्योगिक पॉलिसी किंवा आयात निर्यातीच्या संदर्भात काही धोरणं ठरवायचे असतात, त्यावेळेस या संस्थांचे प्रमुख आणि त्याचे जे सदस्य आहे ते मोठे मोठे उद्योजक असतात, तर हे काम करत असतात. आलं लक्षात? लक्षात येतंय का सगळ्यांना? परफेक्ट. तर राजू मेमानी. बाकीचे कमेंट बॉक्समध्ये जे विद्यार्थी आहे आपले इकडचे पण विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दाखवा, जेणेकरून मी दहा पंधरा मिनिटांसाठी वीस मिनिटांसाठी प्रॉमिस केलेलं आहे तुम्हाला की आपण ती चर्चा तुमच्या कुठेतरी स्थिर राहील, जे मुद्दे राहिलेले आपले. मला असं वाटतं की मागच्या दीड तासामध्ये मी काही मंथन केलेलं आहे, तुम्हाला ते द्यायचं आहे. दुपारी बाराच्या लेक्चरमध्ये आपण जसं फॅक्ट समजून घेण्याचा प्रयत्न केला तसं काही गोष्टी तुमच्या मुद्दे सुदपणे सांगण्याचा प्रयत्न करतोय. चला पुढे जाऊया. प्रश्न सोडवून घेणं गरजेचं आहे. आता इथं कन्सेप्ट पण सांगणं गरजेचं आहे. जसं एफ डी I आणि एफ I I याचा भाग सांगितला. भारत युनिकॉर्न मध्ये जगातील कितव्या क्रमांकाचा देश म्हणून उदयास आलेला आहे. भारताची विकसनशील देशांकडून विकसित जी काही वाट आहे, युनिकॉर्न म्हणजे काय, ज्या एखाद्या कंपनीची दहा हजाराच्या किंवा बारा हजाराच्या करोडच्या वरती उलाढाल काही लिमिटेड पिरियडमध्ये झालेली असेल तर त्या कंपन्या युनिकॉर्न कंपन्या म्हणून, येस रेश्मा परफेक्ट. तर अशा कंपन्या वाढताय आणि तो उदय उदय होतोय. तर भारत हा तीस दुसऱ्या पोझिशनवर आहे. भारत हा दुसऱ्या पोझिशनवर आहे, अमेरिका पहिल्या पोझिशनवरती आहे, चायना वगैरे बाकीचा जरी, हा अगदी बरोबर आहे. परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. बऱ्याचशी गोष्टी मी आता याच्यानंतर सांगणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. पुढे बघा, Indira Gandhi and years that transform India हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? शशी थरूर, कपिल सिब्बल, जयराम रमेश, टी सी श्रीनिवास राघवन. अशा प्रकारचे भरपूर. स्नेहल घेतला की आता डबल आवाज ज्यांना येत असेल त्यांनी एक्झिट करून रिजॉईन करा. फास्ट ट्रॅक रिव्हिजन आपण काय म्हणतोय, जे आपण प्रॉमिस केलेलं आहे, तुम्हाला जे जे सांगितलेलं आहे ते. चला बरं पटकन. आणि महाराष्ट्रातील सरळ सेवेच्या परीक्षांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रातील सरळ सेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे काही तुम्ही मुद्देसूदपणे तयारी करताय, मी छोटे छोटे मुद्दे पण तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसा उल्लेख करायचा आहे बरं का. तर याचं उत्तर येत आहे श्री टी सी एस श्रीनिवासन. घेतला की हा प्रश्न दुसरा स्नेहल?
याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो T C S Srinivas Raghavan. Yes, Srinath Raghavan, नीट लक्षात ठेवा. पुढे ग्लोबल डे फॉर पॅरेंट्स दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? मी मध्ये मध्ये तुम्हाला महत्वाच्या महत्वाच्या काही गोष्टी सांगणार आहे, तर त्याचा उल्लेख करा बरेच जण. येस, झालाय मागचा प्रश्न. पुढच्या प्रश्नाकडे वळूया विद्यार्थ्यांनो. आता ग्लोबल डे फॉर पॅरेंट्स नोव्हेंबरपासून आपण जून जुलैपर्यंत पूर्ण तार घुसळून घेतोय परिपूर्ण पद्धतीने. आलं लक्षात? तर फोकस करा त्या गोष्टींवरती. चला, काय म्हटलेलं आहे? एक जून, पाच जून, चार जून आणि तीन जून. जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो विद्यार्थ्यांनो? जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो त्याचाही उल्लेख करा. आणि मी परत एकदा सांगतो, वंदे भारत एक्सप्रेस आणि त्याच्याशी संबंधित माहिती, सर्वात लॉंग रूट चालणारी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या रूटवर चालते याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहे, तर माहिती ठेवा. सध्या लेटेस्ट याच्यात जर झालेलं आहे तर एक जून. जागतिक पर्यावरण दिवस कधी आहे विद्यार्थ्यांनो? जागतिक पर्यावरण दिवस कधी आहे तुमचा? पाच जून का सहा जून, तो पण उल्लेख करा. आणि आता रेल्वेचा मी उल्लेख केला तर मुंबई आणि पुण्यामध्ये चालणाऱ्या एक्सप्रेसचे नावं सांगायचे, कारण की मुंबई पुणे आणि मुंबई कोल्हापूर याच्यामध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे, बरोबर? परफेक्ट परफेक्ट, अगदी बरोबर. ह्या बारकावे बारकावे तुम्हाला सांगतच चालतोय मी, परत एकदा सांगतो काय म्हटलेलं आहे. मुंबई आणि पुणेमध्ये चालणाऱ्या एक्सप्रेस गाड्या, आता मला लिहिता नाही येते, परत ते सगळं आपल्या क्वेश्चनची जी सेटिंग आहे ती बिघडेल, त्याच्यापेक्षा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची उपस्थिती दाखवा. पाच जून, परफेक्ट रोहन. माझं काय म्हणणं आहे का मुंबई ते पुणेमध्ये कोणकोणत्या रेल्वे गाड्या एक्सप्रेस चालतात हे प्रश्न येतात. आरोग्य सेवा किंवा आरोग्य भरती, तलाठी भरती म्हणा, कुठेही काय ते प्रश्न आलेले आहे तुमचे. तुम्हाला सांगा कोणकोणत्या, कारण की कोल्हापूरशी संबंधित ज्या आहे त्या बरं भरपूर सारे गडबड गोंधळ करतात तुम्ही. तर कोल्हापूर गोंदिया जर म्हणाल तर महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, बरोबर? तुम्ही इकडचे म्हटलंय तर मुंबई पुण्यामध्ये सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन एक्सप्रेस चालते, कन्फ्युजन करू नका. सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन एक्सप्रेस, बरोबर? विशेष करून मेट्रोपॉलिटन शहरांना जोडणाऱ्या, बरोबर, छोट्या छोट्या. इंद्रायणी अगदी बरोबर चालते रेश्मा, परफेक्ट. कोल्हापूर मुंबई जी चालते सह्याद्री एक्सप्रेस, कोल्हापूर ते मुंबई चालत असेल तर ती सह्याद्री एक्सप्रेस, कोयना एक्सप्रेस. नीट लक्षात ठेवा, नावं रिव्हाइज करून ठेवा, शहरांना निगडीत ज्या काही गोष्टी आहे त्या महत्वाच्या आहे. आलं लक्षात? पुढे कोणत्या दोन देशांच्या क्रिकेट संघांमध्ये खेळवली जाणारी पतौडी ट्रॉफी इंग्लंड क्रिकेट बोर्डाने निवृत्ती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे? असे क्रिकेटचे पण प्रश्न आपण मार्गी लावतोय. आलं लक्षात?
Haripriya express, Indrayani express, Azad Hind express, Matsyagandha express. नावं मी जे तुमच्या कानावरती घालतोय तर ते चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा. महालक्ष्मी एक्सप्रेस, बरोबर, प्रगती एक्सप्रेस, नावं वेगवेगळ्या पातळीचे असतात तर ते नीट लक्षात ठेवा. तर तुमच्या समोर उत्तर येत आहे भारत आणि इंग्लंड. परफेक्ट. सगळे उपस्थिती आपली दाखवताय आणि व्यवस्थितपणे पुढे पण सरकताय. खूप खूप भारी भारी स्वरूपात जात आहे विद्यार्थ्यांनो, एकदम ग्रेट. ठीक आहे, चला पुढे जाऊया. करोल नवरोकी यांची कोणत्या देशाच्या पं राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे? नीट बघा हा, आता अजिबात गडबड गोंधळ करू देऊ नका. पेरू, पोलंड, युएई, नेपाळ. याच्या आधी मी यस निवृत्ती करून तिचं नाव चेंज केलेलं आहे, अगदी बरोबर इम्रान, परफेक्ट. मी मोजून पंधरा सोळा वीस मिनिटासाठी येतो, तुम्हाला माहिती देऊन देण्याचा प्रयत्न करत असतो. आलं लक्षात? तो त्या अनुषंगाने व्यवस्थित माहिती वाचत चला रे, क्लिअर करा. आलं लक्षात? आयोग येस, रेश्माने जे काही कमेंट बॉक्समध्ये उल्लेख केलेला आहे अगदी परफेक्ट उत्तर करताय, एकदम भारी. ही मानसिकता जर असेल तर मला नाही वाटत काय अवघड गोष्टी होतील. त्याचं उत्तर येत आहे. याच्या आधी आपण सुरिनाम, आता इथं पोलंड आणि याचा उल्लेख मी पुढे करतोय तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला त्याची कल्पना येईल कशा प्रकारचे प्रश्न येतात, टी सी एस पॅटर्नला कधी कसा प्रश्न येईल. दिल्लीतील फिनलँड दूतावासाने कोणत्या ठिकाणी मानद दूतावास सुरू करण्याचा, मानद दूतावास ज्याचा आपण काय म्हणू म्हणूया, मी प्रश्न नेहमी उल्लेख करत असतो. परफेक्ट. आयोग असेल किंवा सरळ सेवेचे प्रश्न असतील, त्या पातळीला जातील आणि कसे जातील याची कुठेही तुम्हाला हे नसणार आहे. आलं लक्षात? तर तो तो मानसिकता बिल्डअप करा. आयोगाची रेषा जर एवढी असेल तर आपली तयारीची रेषा एवढी मोठी ठेवा, बाकी काही नाही आपलं. परफेक्ट. आलं लक्षात? तर याचं याचं येतं अहमदाबाद विद्यार्थ्यांनो, फिनलँड येतं अहमदाबाद. लक्षात आलं? अहमदाबाद. अशा प्रकारे तुम्हाला प्रॉपर चॅनलाइज करता येतं विद्यार्थ्यांनो. परफेक्ट. विथूट वनीकरण कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? आता साऊथ इंडियन नाव आहे, हे दोन नावं काढून टाकायचं, विथूट तमिळनाडू किंवा केरळ. परफेक्ट. आपली रेषा मोठी ठेवली ना तर काही विषय नाही, अगदी बारकाईने तुम्ही पुढे पुढे सरकताय आणि हाच मला अभिमान आहे का तुमचा अभ्यास मी परिपूर्ण दिशेच्या घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. तर विथूट वनीकरण ही केरळची विद्यार्थ्यांनो, केरळ नाही, it's not Tamil Nadu Snehal, it's a Kerala. कुठेतरी लिहून ठेवा. राज्यांच्या योजना आपण बऱ्यापैकी लवन लर्न करण्याचा प्रयत्न करतोय. पुढे संयुक्त राष्ट्र संघ लोकसंख्या निधी, नीट लक्षात घ्या, United Nation Fund for Public पॉप्युलेशन आलं का लक्षात? त्या जनसांख्यिकी अहवालानुसार टोटल फर्टिलिटी रेट, जन्मदर, मृत्यूदर, जनन दर, लो लोकसंख्येतील डे डेटाकडे आपण आता हळूहळू इन्सर्शन करतोय मित्रांनो. लोकसंख्येच्या डेटाकडे आपण इन्सर्शन करतोय हळूहळू. लोकसंख्या घनता असेल, एखाद्या राज्याची घनता असेल, त्यांचा चढता क्रम, उतरता क्रम प्रॉपर पद्धतीने आपण पुढे सरकतोय आता. आणि विद्यार्थ्यांनो, स्नेहल, इम्रान, बाकीचे विद्यार्थी नीट लक्षात ठेवा, इकडं या घटकाकडे आपला भाग राहिला होता. जूनचा डेटा आहे हा. तर टोटल फर्टिलिटी रेट हा याच्यावरती काढला जातो वन पॉईंट नाईन. जर हा टोटल फर्टिलिटी रेट तीनच्या वरती गेला तर लोकसंख्येचा विस्फोट होतो असं लिहिलं जातं. आता मग तुम्हाला डिटेलमध्ये नाही घेऊन जाते, फक्त नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? चला पुढे. हा, पंधरा ते सोळा वयोगटातील संख्या किती टक्के यांच्या म्हणण्यानुसार कन्फर्म प्रश्न येण्यासारखे आहेत आणि प्रश्नांची काठिण्य पातळी कशी आहे ते मला सांगा. आणि असाच प्रकारे टी सी एस पॅटर्नला प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, अजिबात घाबरू नका. प्रॉपर डार्क डार्क एकदम डार्क एज करतोय आपण प्रॉपर. आलं लक्षात? फुल फुल फोकस त्या गोष्टींकडे आहे आपला. भले आपण ते सोळा मिनिटं असू द्या, वीस मिनिटं असू द्या, पंचवीस मिनिटं असू द्या, त्यातला गाभा महत्वाचा आहे. आपण कधी कधी काय म्हणतो की जेवण तर चव खूप भारी होती, पो पोटाची भूक आहे ना किंवा जिभेवरची जी चव आहे ना ती कुठेतरी आता काय होते वरमलेली आहे. आलं लक्षात? तर नीट लक्षात घ्या, एकूण लोकसंख्येच्या जो आपण म्हटलं आठ पॉईंट दोन आहे, ए सॉरी राहिलं बरं का, प्रश्न चुकला काहीतरी. तर चौदा ते पंधरा ते चौसष्ट वयोगटातील अडुसष्ट टक्के, अडुसष्ट टक्के आलं लक्षात. आणि पुढे एकूण जगाची लोकसंख्या किती बिलियन आहे? आठ पॉईंट दोन. आता मला कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगायचं आहे वर्ल्ड पॉप्युलेशन डे कधी असतो? वर्ल्ड पॉप्युलेशन डे कधी असतो? मी आता तुम्हाला मोजून क्विक याच्यामध्ये सूरज, रोहित, बाकीचे विद्यार्थी नक्की सांगा. मी तुम्हाला असे काही प्रश्न विचारणार आहे पुढच्या पाच दहा सेकंदात. तुम्हाला ज्या पीडीएफ मी शेअर करतोय किंवा काही गोष्टी देतोय, ज्या ज्या विद्यार्थ्यांना एमपीएससी कंबाईनच्या दृष्टीने सुद्धा सत्तरशे बॅचला जॉईन व्हायचं असेल तर पंचावन्न रुपयामध्ये ते जॉईन होऊ शकतात आणि आपल्या तयारीला योग्य दिशा देऊ शकतात. तर मला सांगा, भंडारदरा हे नगरमध्ये तुम्ही ऐकलं असेल, अहिल्यानगरमध्ये, तर ते कोणत्या नदीवरती आहे? मला तुमचं उत्तर जाणून घ्यायचं आहे पटकन, क्विक फायर याने घेऊया आपण. काय म्हटलेलं आहे? भंडारदरा धरण हे कोणत्या नदीवरती आहे? येस, अकरा जुलै हे उत्तर परफेक्ट आलेलं आहे बऱ्याच जणांकडून. त्याच्या पुढे उत्तर प्रश्न नसतील I think. हा एक शेवटचा प्रश्न आहे हा, त्याच्यानंतर आपण थांबूया आणि काही प्रवरा. अगदी बरोबर, परफेक्ट. नूतनने सर्वात पहिले उत्तर दिलेलं आहे, इकडे पण आपले विद्यार्थी उत्तर देत आहे, परफेक्ट.
Perfect perfect. Chandoli धरण जे आपलं सांगलीमध्ये आहे ते कोणत्या नदीवरती आहे? चांदोली धरण जे सांगलीमध्ये येतं तर ते कोणत्या नदीवरती आहे? बघूया, क्विक रिव्हिजन घेऊया आणि या प्रश्नाचं उत्तर घेऊन थांबूया. आपल्याला बाकीच्याही रुटीन पद्धतीने आपण फास्ट ट्रॅक टार्गेट करतो विद्यार्थ्यांनो, so don't worry about it. Chandoli नीट लक्षात घ्या, वारणा नदीवरती आहे, कृष्णा नाही वनिता, नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? इटियाडोह नावाचं जे काय आहे गोंदियामध्ये, तर ते गाढवी नदीवरती आहे, नाही चांदोली वारणा नदीवरती आहे. तो या या स्वरूपातील बारकावे आपल्याला याच पद्धतीने शिकायचे आहे. आणि या तुमच्या पोसन पोया हा श्रीलंकेमध्ये येतो, पोसन पोया हा उत्सव तुमचा श्रीलंकेमध्ये येतो. याच्या आधी आपण बघितलं जपानला काय नावं दिले गेलेले आहे किंवा बाकीचे नावं काय देण्यात आलेले आहे. बरं, आजचे प्रश्न आवडले सगळ्यांना? तुमच्या अभिप्रिया प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि निश्चितच महाराष्ट्रातील जे काही व्याघ्र प्रकल्प आहे, अभयारण्य आहे, याचीही आपण नीट लक्षात घ्या. काय म्हणूया आपण, जो काही महत्वाचा बारकावा आहे तोही आपण दोनशे अडीचशे प्रश्नांच्या इंटेन्सिटीने कव्हर करूया, तर तो फोकस करूया. काही चुकलंय का? काही आकडा चुकलाय का? बरं, संध्या मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. आलं लक्षात? येस येस, काही आकडा चुकला असेल तर तो मी करेक्ट करतो. येस येस रोहित, ठीक आहे. तर त्या पद्धतीने आपण कव्हर करूया, टार्गेट करूया. चलो, टेक केअर, जय महाराष्ट्र. बरं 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 रोहित, आपण ते कव्हर करूया. बरं ऋषिकेश, मी एकदा रेफरन्स घेतो त्या you. Yes yes yes, मी काय म्हणतो, तुम्ही जो नंबर आहे ना त्याचा मी आकडा रिकरेक्ट करतो आणि त्या पद्धतीने बघतो. ठीक आहे, चला आता मला पुढे हे गाडी आहे तर मी थांबतो आता.